विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता सहावी सामान्य विज्ञान यामधील तिसरा धडा सजीवातील विविधता आणि वर्गीकरण याचा स्वाध्याय आज आपण सोडवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न 1 आहे, सांगा मी कोणाशी जोडी लावू. या ठिकाणी आपल्याला क गट आणि ख गट असे दोन गट दिलेले आहेत आणि क गटातील घटकाशी आपल्याला योग्य जोडी लावायची आहे. आपण या ठिकाणी जोड्या लावून लिहिलेल्या आहेत. क गटातील पहिला मुद्दा आहे उभयचर, तर ख गटामधील बेडूक हा उभयचर असतो, त्यामुळे उभयचरच्या समोर बेडूक अशी आपण जोडी लावलेली आहे. यानंतर पृष्ठवंशीय असा क गटातील घटक आहे, तर ख गटामध्ये माकड हा पृष्ठवंशीय आहे, त्यामुळे त्याची जोडी आपण तिथे लावलेली आहे. आणि ई आहे खवले असणारे, तर ख गटामध्ये साप हा प्राणी खवले असणारा असतो, त्यामुळे खवले असणारेशी आपण साप ही जोडी लावलेली आहे. अशा पद्धतीने तीनही घटकांच्या योग्य जोड्या लावून आपण हा प्रश्न पूर्ण केलेला आहे. यानंतर प्रश्न 2 आहे, आमच्यात वेगळा कोण. इथे आपल्याला गटामध्ये काही शब्द दिलेले आहेत आणि त्यापैकी वेगळा कोण आहे ते शोधून आपल्याला लिहायचं आहे. अ आहे बुरशी, भूछत्र, शेवंती आणि स्पायरोगायरा. यापैकी शेवंती हा गटात न बसणारा शब्द आहे आणि याचं कारण आपण दिलेलं आहे, शेवंती ही सपुष्प वनस्पती आहे, म्हणजे शेवंतीला फुले येतात. इतर अपुष्प वनस्पती आहेत, इतर जे तीन आहेत त्यांना फुले येत नाहीत, त्यामुळे इथे शेवंती गटात बसत नाही, शेवंती वेगळी आहे, आपण ते वेगळं काढून लिहिलेलं आहे. यानंतर दुसरा गट आहे आंबा, वड, ताड आणि हरभरा. यापैकी ताड हे झाड वेगळं आहे, कारण हे सरळ उंच वाढणारे झाड आहे. इतरांना फांद्या फुटतात, तशा ताडाला अजिबात फांद्या फुटत नाहीत, त्यामुळे इतर तिघांपेक्षा ताड हा वेगळा आहे, ते आपण उत्तरामध्ये लिहिलेलं आहे. यानंतर पुढील गट आहे द्राक्षे, संत्रे, लिंबू आणि जास्वंद. यापैकी जास्वंद हा गटात न बसणारा शब्द आहे आणि याचं कारण म्हणजे जास्वंद हे फूल आहे आणि इतर तीन मात्र फळांची नावं दिलेली आहेत, त्यामुळे जास्वंद हा गटात न बसणारा वेगळा शब्द आहे. शेवटी सूर्यफूल, वड, ज्वारी आणि बाजरी आहे. यापैकी वड हे झाड आपण वेगळं बाजूला काढलेलं आहे, कारण वड ही बहुवार्षिक वनस्पती आहे आणि इतर सर्व वार्षिक वनस्पती आहेत, त्यामुळे वड या गटात बसत नाही.
पुढे उ आहे पेरू, मुळा, गाजर व बीट. यापैकी पेरू हा गटात न बसणारा शब्द आहे, कारण पेरू हे फळ आहे, इतर मुळे आहे ज्यात अन्न साठवले जाते. मुळा, गाजर व बीट ही मुळं आहेत आणि पेरू हे फळ आहे, त्यामुळे पेरू इथे गटातून बाजूला होते, गटात बसत नाही. त्यानंतर उ आहे हरिण, मासा, मानव व कृमी. या ठिकाणी मासा गटात बसत नाही कारण हा जलचर आहे आणि इतर सर्व भूचर आहेत, म्हणजेच मासा पाण्यामध्ये राहतो आणि हरिण, मानव व कृमी या जमिनीवर राहतात, त्यामुळे मासा या ठिकाणी गटात बसत नाही. यानंतर प्रश्न तिसरा आहे आमच्यात फरक काय आहे. इथे आपल्याला काही घटक दिलेले आहेत, त्यांच्यामध्ये काय फरक आहे ते आपल्याला लिहायचं आहे. तक्त्यामध्ये आपण इथे फरक लिहिलेला आहे. त्यातील पहिला घटक आपला दिला होता सपुष्प वनस्पती व अपुष्प वनस्पती यांमध्ये काय फरक आहे आपण चार मुद्द्यांच्या आधारे स्पष्ट केलेला आहे. पहिला मुद्दा सपुष्प वनस्पतीमधला अर्थातच सर्वात महत्त्वाचा फरक तो म्हणजे सपुष्प वनस्पतींना फुले येतात आणि अपुष्प वनस्पतींना फुले येत नाही. हा पहिला सर्वात महत्त्वाचा फरक आहे. त्यानंतर फरक दोन, सपुष्प वनस्पतींना मुळे, खोड, पाने असे अवयव असतात. अपुष्प वनस्पतींना मुळे, खोड, पाने असे अवयव असतीलच असे नाही, म्हणजे काही वेळेस असतात परंतु काही अपुष्प वनस्पतींना मात्र हे अवयव असतातच असं नाही. हा एक महत्त्वाचा फरक आहे. तिसरा फरक आहे सपुष्प वनस्पती जास्त विकसित असतात, त्या मानाने अपुष्प वनस्पती जास्त विकसित नसतात. आणि शेवटचा फरक आहे सपुष्प वनस्पतींना फळे येतात, अपुष्प वनस्पतींना मात्र फळे येत नाहीत. अशा प्रकारे या चार महत्त्वाच्या मुद्द्यांच्या आधारे सपुष्प व अपुष्प वनस्पती यांमध्ये काय फरक आहे ते आपण इथे स्पष्ट केलेलं आहे. यापुढे आपल्याला वृक्ष व झुडूप यांच्यामध्ये काय फरक आहे हे स्पष्ट करायचं आहे. इथे सुद्धा आपण चार महत्त्वाचे मुद्दे घेतलेले आहेत. पहिला मुद्दा पाहूया, वृक्ष अतिशय उंच वाढतात आणि झुडूप उंच वाढत नाहीत. दोन्हींच्या उंचीमध्ये जो फरक असतो तो सर्वात महत्त्वाचा फरक आहे. यानंतर दुसरा मुद्दा आहे वृक्ष आकाराने मोठे असतात आणि झुडूप मात्र आकाराने लहान असतं. हा एक महत्त्वाचा फरकाचा मुद्दा ठरतो. यानंतर तिसरा मुद्दा आहे वृक्ष बहुवार्षिक असतात, म्हणजे अनेक वर्ष त्यांचं जीवन असतं. झुडपे ही वार्षिक किंवा द्विवार्षिक असतात, म्हणजे झुडपांचं जे जीवन आहे, आयुष्य आहे ते 1 किंवा 2 वर्ष अशा तऱ्हेचं असतं. आणि शेवटचा फरकाचा मुद्दा पाहूया, वृक्षांना जमिनीपासून काही उंचीवर फांद्या फुटतात, उदाहरणार्थ आंबा, कडुलिंब. झुडपांना जमिनीलगतच फांद्या फुटतात, उदाहरणार्थ कण्हेर आणि घाणेरी. जर आपण विचार केला तर वृक्षाच्या फांद्या ह्या थोड्या उंचीनंतर सुरू होत असतात, झुडपाच्या फांद्या मात्र जमिनीलगतच सुरू होत असतात. अशा प्रकारे वृक्ष व झुडूप यामधील फरकाचे मुद्दे आपण इथे स्पष्ट केलेले आहेत.
यापुढील फरक आहे पृष्ठवंशीय प्राणी व अपृष्ठवंशीय प्राणी. पहिला मुद्दा पाहूया. पृष्ठवंशीय प्राण्यांना पाठीचा कणा असतो, अपृष्ठवंशीय प्राण्यांना पाठीचा कणा नसतो. दुसरा मुद्दा, पृष्ठवंशीय प्राणी जास्त विकसित असतात, अपृष्ठवंशीय प्राणी कमी विकसित असतात. आणि आता आपण उदाहरणं पाहूया. पृष्ठवंशीय प्राण्यांची उदाहरणं आहेत मासे, साप, पक्षी, बेडूक, मानव. आणि अपृष्ठवंशीय प्राणी आहेत अमिबा, गोगलगाय, कीटक व गांडूळ. अशा पद्धतीने पृष्ठवंशीय प्राणी व अपृष्ठवंशीय प्राणी यांमध्ये असणारे फरक आपण इथे स्पष्ट केलेले आहेत. पुढे प्रश्न 4 आहे, सत्य की असत्य ओळखा. इथे आपल्याला काही विधानं दिली आहेत, ती सत्य आहेत की असत्य आहेत ते आपल्याला ओळखायचं आहे. यातील पहिलं विधान आहे गोगलगाय हा जलचर प्राणी आहे, तर हे विधान असत्य आहे. पुढचा प्रश्न आहे उभयचर प्राणी हवा व पाण्यात राहू शकतात. हे विधान सत्य आहे, कारण उभयचर प्राणी हवेमध्ये सुद्धा श्वसन करू शकतात आणि पाण्यामध्ये सुद्धा श्वसन करतात, त्यामुळे ते दोन्हीकडे राहू शकतात, त्यामुळे हे विधान सत्य आहे. पुढे ई आहे पृष्ठवंशीय प्राण्यात मेंदूचे कार्य अधिक विकसित झालेले असते, हे विधान सत्य आहे. आणि चौथा आहे अमिबा हा बहुपेशीय प्राणी आहे, तर हे असत्य आहे, कारण अमिबा हा एकपेशीय प्राणी असतो. पुढे प्रश्न पाचवा आहे दोन नावे लिहा. इथे एक मुद्दे दिलेले आहेत, त्या मुद्द्यानुसार आपल्याला नावे लिहायची आहेत. या ठिकाणी अ आहे सपुष्प वनस्पती. आता इथे आपल्याला दोन अशा वनस्पती लिहायच्या आहेत की त्यांना फुले येतात, तर आपण दोन नावं घेतलेली आहेत गुलाब, जास्वंद. त्यानंतर आ आहे अपुष्प वनस्पती. इथे आपल्याला दोन वनस्पती अशा घ्यायच्या आहेत की ज्यांना फुले येत नाहीत, तर अशा दोन वनस्पती आहेत शेवाळ व नेचे. ई आहे वृक्ष. इथे आपल्याला मोठ्या झाडांची नावं लिहावी लागतील, तर साग आणि कडुनिंब आपण लिहिलेलं आहे. पुढे ई आहे झुडूप. इथे कन्हेर व घाणेरी ही दोन नावं आपण लिहिलेली आहेत. यानंतर उ आहे वेल. इथे आपल्याला दोन वेलींची नावे लिहायची आहेत, तर भोपळा व कलिंगड अशी नावं आपण घेतली आहेत. पुढे उ आहे वार्षिक वनस्पती. एक वर्षाचं आयुष्य असणाऱ्या वनस्पतींची नावे इथे द्यायची आहेत, तर ज्वारी आणि सूर्यफूल ही नावं आपण घेतली आहेत. यानंतर द्विवार्षिक वनस्पती गाजर व बीट आहेत आणि बहुवार्षिक वनस्पती आंबा व फणस आहेत. पुढे प्रश्न सहावा आहे खालील प्रश्नांची उत्तरे द्या. यात अ प्रश्न आहे वनस्पतीचे अवयव कोणते, तर उत्तर आहे मूळ, खोड, पान, फूल आणि फळ हे वनस्पतीचे अवयव आहेत.
आ प्रश्न आहे, मुळांची कार्य कोणती? उत्तर पाहूया. 1, मुळे वनस्पतीला आधार देतात. 2, वनस्पतीला आवश्यक असणारी पोषक तत्वे आणि पाणी मुळांच्या सहाय्याने शोषले जाते. 3, पोषक तत्वांचे आणि पाण्याचे खोडाकडे वहन केले जाते. आणि 4, मुळे माती घट्ट धरून ठेवतात. 5, काही प्रकारची मुळे अन्न साठा करतात. अशा पद्धतीने मुळांची काय कार्य असतात ते आपण इथे स्पष्ट केलेलं आहे. पुढे प्रश्न ई आहे, सजीवांच्या वर्गीकरणाची आवश्यकता का आहे? पाहूया. उत्तर 1, सजीवांमध्ये खूप प्रमाणात विविधता असते आणि 2, या विविधतेचा अभ्यास करण्यासाठी आणि त्या सहज ओळखता याव्यात यासाठी सजीवांचे वर्गीकरण केले जाते. पुढे प्रश्न ई आहे, सजीवांचे वर्गीकरण करताना कोणते निकष विचारात घेतले जातात? उत्तर पाहूया. सजीवांचे वर्गीकरण करताना पुढील निकष विचारात घेतले जातात. 1, सजीवांची रचना. 2, निरनिराळे अवयव. 3, परस्परातील साम्य व भेद. 4, त्यांची वैशिष्ट्ये आणि 5, त्यांचा अधिवास. पुढे उ प्रश्न आहे, वेलींची काही वैशिष्ट्ये सांगा. त्यातील पहिलं वैशिष्ट्य आहे, वेलींचे खोड अतिशय नाजूक, लवचिक, मऊ व हिरवे असते. 2, वाढ होण्यासाठी वेली आधाराची मदत घेतात. 3, काही वेली जमिनीवर समांतर पसरत जातात. काही वेलींना तणाव असतात, उदाहरणार्थ मनी प्लांट, आणि काही वेलींना स्प्रिंग सारखे धागे असतात, उदाहरणार्थ काकडी. अशा पद्धतीने वेलींची आपण इथे काही वैशिष्ट्ये स्पष्ट लिहिलेली आहेत. पुढे उ प्रश्न आहे, रोपट्यांची वैशिष्ट्ये सांगून उदाहरणे द्या. या ठिकाणी आपल्याला रोपट्यांची वैशिष्ट्ये सांगून रोपांचं उदाहरण द्यायचं आहे. ते उत्तर पाहूया. 1, रोपटी ही सुमारे 1 ते 1.5 मीटर उंचीपर्यंत वाढतात. 2, त्यांची खोडे अतिशय लवचिक आणि हिरवट असतात. उदाहरणं देऊया, मेथी आणि सदाफुली ही रोपटी आहेत. तर या ठिकाणी आपण रोपट्यांची वैशिष्ट्ये सांगून त्यांची दोन उदाहरणे सुद्धा दिलेली आहेत. पुढे प्रश्न ए आहे, प्राण्यांचे आणि वनस्पतींचे वर्गीकरण कोणकोणत्या निकषांच्या आधारे कराल? उत्तर पाहूया. प्राण्यांचे वर्गीकरण करताना पुढील निकष लक्षात घेतात. सुरुवातीला आपण प्राण्यांच्या वर्गीकरणाचे निकष लिहूया. ते निकष आहेत पेशी रचना, पाठीचा कणा आहे किंवा नाही, प्रजननाची पद्धत आणि त्यांचा अधिवास. यानंतर वनस्पतीच्या वर्गीकरण करताना पुढील निकष लक्षात घेतात. आता वनस्पतींचे वर्गीकरण करताना कोणते निकष लक्षात घेतात ते आपण पाहूया.
इथे फुलांचा आकार व उंची, जीवनक्रमाचा कालावधी, त्यांना फुले येतात की नाहीत आणि त्यांचा अधिवास या निकषांच्या आधारे वनस्पतींचे वर्गीकरण केले जाते. पुढे प्रश्न ए आहे, प्राण्यांच्या शरीराचे संरक्षण कशामुळे होते? उत्तर पाहूया. काही प्राण्यांच्या शरीरावर संरक्षक आवरण असते, काहींच्या अंगावर खवले किंवा इतर अवयव असतात. काही प्राणी त्यांच्या वर्तणुकीतून स्वतःचे संरक्षण करून घेतात. काही प्राण्यांना संरक्षणासाठी खास अवयव निसर्गाने दिलेले असतात. उदाहरणार्थ शिंगे, नखे, तीक्ष्ण दात. पुढे प्रश्न सातवा आहे, आकृत्या काढा. वनस्पतींची आकृती काढून त्यामधील मूळ, खोड, पाने हे भाग दाखवा. या ठिकाणी आपण एका काल्पनिक वनस्पतीची आकृती काढलेली आहे आणि जे वनस्पतीचे प्रमुख भाग आहेत मूळ, खोड, फूल, फळ आणि पान हे सर्व इथे दाखवलेले आहेत. या ठिकाणी आपला या पाठाचा स्वाध्याय पूर्ण होत आहे. स्वाध्यायातील सर्व प्रश्नांची उत्तरं व्यवस्थितपणे आपण इथे मांडलेली आहेत. ही उत्तरं व्यवस्थित वाचन करा, आपल्या वहीमध्ये सुंदर हस्ताक्षरामध्ये लेखन करा आणि धड्याचा व्यवस्थित अभ्यास करा. धन्यवाद.